शिवसेना रायगड जिल्हा प्रमुख रामदासजी शेवाळे यांचा अभिष्टचिंतन सोहळा 1 जुलै रोजी शिवसेना मध्यवर्ती कार्यालय कामोठे या ठिकाणी जल्लोषात आणि उत्सवात पार पडलाय. या कार्यक्रमाला शिवसेना कार्यकर्ते, पदाधिकारी, मित्रपरिवार आणि शेकडो समर्थकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती. कार्यक्रमाच्या प्रारंभी रामदास शेवाळे यांना कार्यकर्त्यांनी आपल्या नेत्यांविषयी असलेले प्रेम दाखवत एकत्र येऊन खास केक कापण्याचा कार्यक्रम आयोजित केला. अनेकांनी वेगवेगळ्या प्रकारचे फुलगुच्छ प्रेमाने भेट दिले, ज्यातून त्यांचं भावनिक नातं आणि आपुलकी स्पष्टपणे दिसून आली आहे. या अभिष्टचिंतन सोहळ्याचे ठिकाण शिवसैनिकांच्या जयघोषाने परिसरात उत्सवाचेच वातावरण निर्माण झाले होते. अभिष्टचिंतन सोहळ्याला स्थानिक नेते, पदाधिकारी आणि ज्येष्ठ नागरिकांनी भेट देऊन शेवाळे यांच्या कार्यशक्तीचे व संघटन कौशल्याचे कौतुक केले. त्यांच्याविषयी.
जय महाराष्ट्र. काय होतं, सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये काम करत असताना जरी वाढदिवस हा वाढदिवसाचा औचित्य असेल, खऱ्या अर्थानं माणसाच्या आयुष्यामध्ये वाढदिवसाच्या निमित्तानं एक वर्ष कमी होत असतं, परंतु वर्षभराच्या कालखंडामध्ये आपण ज्या सहकार्य मित्रांचं, काही नागरिकांची काही कामं केलेली असतात, त्यांना एक संधी असते की वाढदिवसाच्या निमित्तानं येऊन आपल्याला सदिच्छा शुभेच्छा देण्यासंदर्भात त्यांची मनोकामना असते. त्यामुळं आमच्यासारख्या व्यक्तिमत्वांना त्या याच्यासाठी सामोरं जाऊन त्यांच्या शुभेच्छा स्वीकारण्यासाठी आम्हाला त्यांचा हा मान सन्मान ठेवावा लागतो आणि ह्या पद्धतीनं आपण पाहत असाल की बाहेरची झालेली गर्दी आहे. आज आम्ही ह्या वर्षी संकल्प असा होता, कुठलाही म्हणजे आपण वाढदिवस असेल तर कोण कुठेतरी धाब्यावरती जेवण करतायत, कोण हॉटेलमध्ये पार्टी ठेवतायत, कोण ऑर्केस्ट्रा ठेवतायत, तर कोण मोठमोठे डान्सर आणतायत. आम्ही कुठलाही लेखाजोखा न करता सर्वसामान्य नागरिकांच्या सोयीच्या नुसार आणि आपण पाहत असाल की गेल्या महिनाभराच्या कालखंडामध्ये आपल्या देशाचे रक्षण करणारे जे आपले शिपाई आहेत, त्यांनी हा पकडला. आपल्या मुंबईत एक जवान आहे. आमच्या सर्व सहकारी मित्रांनी आपण कुठला ह्या शोक कार्यक्रम न करता अशा जवानाच्या आणि याच्यासाठी काही निधी उपलब्ध करून तो निधी त्यांना सुपूर्द करण्याचा मानस यावर्षी आम्ही संकल्प केला आहे. आम्ही दिवसभरामध्ये पाहत असाल की काही अनाथ आश्रम असतील, काही वृद्धाश्रम असेल, अशा ठिकाणी जाऊन त्यांना काही वस्तू नाही आहेत त्या वस्तूचं वाटप आम्ही केलं. साधारणतः अनाथ आश्रमाची किंवा वृद्धाश्रमाची संकल्पना खऱ्या अर्थानं कमी व्हायला पाहिजे, कारण जनतेने आज कॉलेजमध्ये शिकलेली मुलं बाहेर देश परदेशामध्ये जातात, आई वडिलांना वाऱ्यावर सोडले जातात. अशी परमेश्वरांनी प्रार्थना केली आम्ही, असे दिवस कुणाच्या आयुष्यामध्ये येऊ नये आणि असा थोडा सर्वसामान्य जनतेच्या नागरिकांच्या हिताचा असा सर्व कार्यक्रम आज आम्ही दिवसभरात करतोय. धन्यवाद. जय महाराष्ट्र.